आज
चालू के.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील साहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने धुळे या ठिकाणी आलेले आहे. तरी मला गोपनीय माहिती मिळाली की मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब अभिलाल दादा देवरे यांनी सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी प्रशिक्षणार्थ्यांनी अकरा महिने प्रशिक्षण घेऊन त्यांना रोजगार कायमस्वरूपी मिळावा याच्यासाठी सुट्रेपाडा या पुण्यनगरीमध्ये सोळा दिवस अन्नत्याग केला. तसेच आनंदखेडा तालुका जिल्हा धुळे या पुण्यनगरीमध्ये नॅशनल क्रमांक सहा या हायवेवरती तीन दिवसापासून धरणे आंदोलन करत आहेत. माझ्यासोबत गोरगरिबांचे मुलं आहेत आणि सर्वांच्या रोजगारासाठी आणि धनगर समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी अभिलाल देवरे स्वतः आंदोलनाच्या ठिकाणी आपले निवेदन संपूर्ण राज्याचे अधिकाऱ्यांना तसेच धुळे जिल्ह्याचे कलेक्टर, प्रांत, तहसील, एवढंच काय तलाठी पासून तर सर्कल पर्यंत, एस पी पासून तर पी आय पर्यंत सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. जर मुख्यमंत्री महोदयांनी जर दुर्लक्ष केलं तर आनंदखेडा हा रस्ता रोक आंदोलन होईल, संपूर्ण राज्यात रस्ता जाम होतील. गोरगरिबांच्या मुलांना तुम्ही दिलेला शब्द, प्रमाणन करण्याचा शब्द पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला माघात पडेल. सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवस धरणे आंदोलन करणारा जो व्यक्ती अभिलाल देवरे इथं बसलेला आहे, दहा वर्षाचा मुलगा राजेश, भाग्यश्री आणि कविताला घेऊन, तर मला एकच म्हणायचं आहे, दाजी साहेब आमचे आदर्श आहेत. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही फक्त पुण्यतिथीला येऊ शकता का? दाजी साहेबांच्या पुण्यतिथीला आले, आम्ही तुमचं स्वागत करतो. पण अभिलाल देवरे मेल्यानंतर अभिलालच्या पुण्यतिथीला तुम्ही येणार का? आज सुद्धा मला तुम्हाला जबाब विचारायचा आहे, कारण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी साडेतीन कोटी तरुणांना रोजगार देण्याचा शब्द दिला.
स्वातंत्र्य दिन म्हणजे तुम्ही काय समजता? त्या दिवशी दिलेला शब्द तुम्ही पूर्ण करा. जिल्हा परिषदच्या वेळेस लोक विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब लाडक्या भाऊंना परमानंट नोकरी देण्याचा शब्द देतात. अरे संविधान पद म्हणजे तुम्हाला काय समजतात? देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही एका वर्षापर्यंत जी आस्थापना या तरुणांना परमानंट नोकरी देईल त्यांना आम्ही एका वर्षापर्यंत राज्य शासनाकडनं पगार देऊ आणि नंतर त्या आस्थापनावर त्यांनी चांगलं काम केलं तर त्यांना तिथं परमानंट करू. मी अभिलाल देवरे स्वतः प्रशिक्षण घेतलं, वर्ग शिक्षक म्हणून माझं अकरा महिना नाव आहे, तीनशे चौतीस दिवस अखंड कॅटलॉग वरती वर्ग शिक्षक म्हणून माझं नाव आहे. मला दहा हजार रुपये तुम्ही पगार दिलेला आहे. आता परमानंट नोकरी द्या. माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार गोरगरिबांच्या तरुणांना, सर्व धर्म समभाव तरुणांना रोजगार द्या, एवढीच मी अपेक्षा करत आहे. एकोणावीस दिवस अन्नत्याग करणारा, धरणं आंदोलन करणारा अभिलाल देवरेला जर तुम्ही भेटू शकत नाही मग माझ्या पुण्यतिथीला तुम्ही येणार का, असा माझा जबाब आहे. दुसरा जबाब असा आहे, दोन हजार चौदा साली माझ्या धनगर बांधवांना तुम्ही शब्द दिला होता. भाजप शिवसेनेचं तुम्ही संघटन असताना तुम्ही शब्द दिला, एवढाच का आमच्याकडे पुत्र पुरावा सुद्धा आहे. आणि सांगितलं की धनगर समाजाला आम्ही एस टी प्रमाणपत्र देऊ. फडणवीस साहेब, माझ्या धनगर बांधवाने जर एखाद्याने पीएचडी केले असते तर चौदा ते पंचवीस पर्यंत आतापर्यंत तो एखादा मोठा अधिकारी झाला असता. तुमची पीएचडी अजून कमी पडली का? तुमचा अभ्यास पूर्ण झाला नाही का? तुम्हाला भीती वाटते का अभिलाल देवरेला तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं? अभिलाल देवरेच्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकत नाही म्हणून अभिलाल देवरेला तुम्ही भेट देऊ शकत नाही. अरे भारतीय राज्यघटनेच्या कायद्यानुसार त्या कलमानुसार अभिलाल देवरे रोजगार मागतोय. कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, अडतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस या कलमांच्या आधारावर युडर आंतरराष्ट्रीय युडाच्या माध्यमातून कलम तेवीस आणि पंचवीस याच्या माध्यमातून मी सर्व धर्म समभाव तरुणांना रोजगार मागत आहे. तसेच धनगर बांधवांना प्रमाणपत्र तुम्ही देऊ शकतात. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुम्ही संपू देऊ शकत नाही आणि आम्ही संपू देऊ शकणार नाही. तुमच्या बापाकडनं सुद्धा आम्ही आरक्षण घेऊ, एवढंच आम्ही उत्तर देतो. कोणी राज्यकर्ते येऊ, पण आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, रोजगार आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही तरुणांचा. ते सुद्धा कलम धनगर आरक्षणाला जसं आरक्षण मिळेल त्याच्यासाठी सुद्धा संविधानामध्ये तरतूद आहे. छत्तीस क्रमांकावर आमचं जातीला प्रमाणपत्र म्हणजे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. आणि कलम क्रमांक चौदा, पंधरा, सोळा एकोणावीस तेवीस या कलमांच्या आधारावर, तसेच युडल एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि तेवीस एवढंच काय तर आम्ही सव्वीस या कलमांच्या आधारावर मी धनगर समाजाला सुद्धा एस टी प्रमाणपत्र घेतल्याशिवाय राहणार नाही. जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही माझ्या समोर या, दोन मिनिटं भेट द्या आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर समजून घ्या. तुमच्यामध्ये जर हिंमत असेल देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. तुम्ही तरुणांना रोजगार का देऊ शकत नाही? तुम्ही धनगरांना आरक्षण का देऊ शकत नाही? या प्रश्नाचं उत्तर घेतल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार. जर प्रशिक्षणार्थी मला साथ देत नसतील तर ते गोरगरिबांचे मुलं आहेत, त्यांच्यावर तुम्ही दबाव टाकत असतील म्हणून ते माझ्याजवळ येत नसतील. परंतु माझा धनगर समाज राज्यामध्ये दोन कोटी आहे. मी धनगर समाजासाठी अन्न त्याग करेल, धरणे आंदोलन करेल, राज्यभर रस्ता रोको आंदोलन करेल आणि तुम्हाला माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून माझ्या तरुणांना रोजगार आणि धनगर समाजाचा एस टी प्रमाणपत्र घेतल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार. शेवट तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला एकच विनंती करतो, दाजी साहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने तुम्ही आल्या, तुमचा आम्ही आभार करतो, स्वागत करतो. पण अभिलाल देवरे इथं सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवसापासून धरणे आंदोलन करत आहे. तुम्ही अभिलाल देवरेला च्या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही म्हणून तुम्ही इथं येऊ शकत नाही. तुम्ही जर इथं आले तरी तुम्ही आम्ही स्वागत करतो, तुम्ही योग्य निर्णय द्या एवढी अपेक्षा करतो. अन्यथा पुढचा लढा अतिशय तीव्र होईल. आम्ही धनगर आरक्षणासाठी आणि तरुणांच्या रोजगारासाठी लढेल एवढा शब्द देतो. हम सब हम सब S C S T O B C Maratha बांधव एकत्र या.
एक है, एक है, एक है, एक है. एकत्र या, एकत्र या,
S C S T O B C Maratha बांधव धनगर बांधव एकत्र या.
एकत्र या, एकत्र या.
अभिलाल अभिलाल देवरे तुम आगे बढ़ो,
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं,
अभिलाल देवरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या राज्याच्या देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी साहेब आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांना येणाऱ्या निवडणुकीच्या वेळेस सडोती पडो या धनगराचा लेकरू करून टाकेल एवढा शब्द देतो. आणि आमच्या जीवाला जर काही धोका झाला तर देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील एवढा इथं जाहीर करतो. भारत माता की, भारत माता की.
जय जय.
डॉक्टर बाबासाहेब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो, विजय असो,
शिवाजी महाराजांचा, एकलव्यांचा, पुण्यश्लोक अहिल्या देवींचा, महात्मा फुलेंचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
ताई तुम्ही कोणत्या समाजात येतात? आदिवासी बी. ताई तुम्ही बौद्ध, मी धनगर.
मी बौद्ध.
जर मी आदिवासी बौद्ध धनगर समाजाच्या लेकरांसाठी नोकरी मागत आहे तर देवेंद्र फडणवीस तुम्ही का देऊ शकत?
आम्हाला जबाब द्या आणि जबाब देण्यासाठी इथं अभिलाल देवरेचा उपोषण आंदोलन थांबवण्यासाठी तुम्ही इथं या, अन्यथा तुम्ही संविधान पद संविधानिक पदाचा अपमान करत आहे. तुम्ही काय माझ्या पुण्यतिथीला येणार का? एवढाच जबाब अभिलाल देवरे इथं विचारत आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.